नमस्कार मित्रांनो, चला मग पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या कल्पनाच ऑनलाईन अकॅडमीमध्ये. तर मित्रांनो, आज आपण घेऊन आलेलो आहोत आगामी टेट परीक्षेसाठी उपयुक्त असणारा तसेच पोलीस भरतीसाठी किंवा सरळ सेवेमधील कुठलीही एक्झाम असू द्या त्या एक्झामला उपयुक्त असणारा भूमितीमधील समद्विभुज त्रिकोण हा घटक. तर हा घटक शिकण्यासाठी आपल्याला फक्त एकच कन्सेप्ट कळणं गरजेचे आहे. ती कळाली की समद्विभुज त्रिकोणावरील कसलाही प्रश्न विदिन सेकंदाच्या आत तुम्ही सोडवू शकता. तर पहा, समद्विभुज काटकोन त्रिकोण म्हणजे काय? तर मित्रांनो, समद्विभुज काटकोन त्रिकोण म्हणजे असा त्रिकोण ज्याच्या दोन्ही कडा सारख्याच लांबीच्या असतात. पहा, ज्याच्या दोन्ही कडा सारख्या लांबीच्या असतात. फॉर एक्झाम्पल, जर ही बारा सेंटीमीटर असेल तर ही सुद्धा बारा ही सुद्धा बाजू बारा सेंटीमीटर असायला पाहिजे. याला म्हणायचं समद्विभुज काटकोन त्रिकोण. आणि जर याच्या मधोमध आपण अशी उंचीची एक रेष टाकली तर तुम्हाला लक्षात येईल, जेव्हा दोन काटकोन त्रिकोणांना आपण एकत्र जोडतो तेव्हा जी आकृती तयार होते तिलाच म्हणायचं समद्विभुज काटकोन त्रिकोण. आता याच्यावर प्रश्न कसे येतात बरे? तर पहा, एक प्रश्न मी तुम्हाला दिलेला आहे. या ठिकाणी समद्विभुज काटकोन त्रिकोणाचा पाया दिलेला आहे अठ्ठेचाळीस सेंटीमीटर आणि उंची आहे सात सेंटीमीटर. तर आपल्याला यावरून त्या त्रिकोणाचे क्षेत्रफळ आणि परिमिती काढायची आहे. पहा, यावर दोनच प्रश्न विचारले जाऊ शकतात. एक तर क्षेत्रफळ सांगा, नाहीतर परिमिती सांगा. या अगोदरच्या भागामध्ये मी तुम्हाला शिकवलंच आहे परिमिती म्हणजे काय, तर दिलेल्या आकृतीच्या सर्व कडांची बेरीज मिळून जी होते तिला म्हणायचं आपण परिमिती. ओके, तर या ठिकाणी बघा, समद्विभुज काटकोन त्रिकोण बरोबर एक सूत्र आहे, एक छेदस्थानी दोन गुणुले पाया आणि गुणाकारामध्ये उंची. पहा, एवढं तर लक्षात राहील, काहीच करायचं नाही. पाया आणि उंची घ्यायची आणि त्याला दोनने भाग द्यायचा. आता या ठिकाणी पाया आणि उंची प्रश्नामध्येच दिलेली आहे. पहा, पाया दिलेला आहे आपल्याला अठ्ठेचाळीस सेंटीमीटर, पाया अठ्ठेचाळीस सेंटीमीटर आणि उंची दिलेली पहा सात सेंटीमीटर. अठ्ठेचाळीसच्या निम्मे करा, बे दोन्ही चार आणि बे चोक सात आणि चोवीसचा आणि सातचा फक्त गुणाकार करा. पहा, चार सत किती, चार सत अठ्ठावीस. बर, चांगलं हुशार आहेत हा.
हातचे राहिले मग दोन, सात दोन्ही चौदा, चौदा आणि दोन सोळा. बघा एकूण आपलं काटकोन त्रिकोणाच्या समद्विभुज काटकोन त्रिकोणाचं क्षेत्रफळ आलेलं आहे एकशे अडुसष्ट सेंटीमीटरचा वर्ग. पहा हा झाला आपला पहिला प्रश्न ज्यामध्ये की आपल्याला क्षेत्रफळ विचारलेले. आता आपल्याला याची परिमिती काढायची. जर परिमिती काढायची असेल तर याच्या तिन्ही बाजू आपल्याला माहीत असायला पाहिजेत. मग पहा पाया दिलेला आहे आपल्याला अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस म्हणजे हा निम्मा निम्मा करूया, हा चोवीस आणि इकडला हा चोवीस आणि एकूण उंची दिलेली आपल्याला सात सेंटीमीटर, बरोबर आहे. जर परिमिती काढायची असेल तर या दोन्ही सारख्या बाजू आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. आणि जर या दोन्ही बाजू काढायच्या असतील तर पायथागोरसचं त्रिकूट काढायला येणं गरजेचं आहे. पहा मी सूत्रात ठेवून काढायचं सांगत नाही, डायरेक्ट काढायचंय आपल्याला. तर डायरेक्ट काढताना काय करायचं, सर्वात लहान बाजू घ्यायची. सर्वात लहान बाजू आहे सात. आता सात ही विषम संख्या आहे. जर विषम संख्येचं त्रिकूट काढायचं असेल तर पहिली बाजू सात, त्यानंतर सातचा वर्ग करा एकोणपन्नास वजा एक करा आले अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीसच्या निम्मे करा झाले या ठिकाणी चोवीस. ही आपली दुसरी बाजू आणि तिसरी बाजू क्रमवार चोवीसच्या नंतर येणारी संख्या पंचवीस घेऊन टाका. पहा मी तुम्हाला त्रिकुट कशी काढायची हे सुद्धा पुढच्या प्रश्नामध्ये शिकवणार आहे. जर अशी त्रिकुट काढता आली तर तुम्हाला त्रिकुट पाठ करण्याची गरज नाही आणि पायथागोरसच्या प्रमेयामध्ये ठेवण्याची सुद्धा गरज नाही. आता आपल्याला या काटकोन त्रिकोणाच्या तिन्ही बाजू मिळालेल्या आहेत. पहा पाया आपला पहिलाच होता अठ्ठेचाळीस, उंची आहे आपली सात आणि ही बाजू आहे, हा उंची घ्यायची नाही, बरोबर आहे. परिमिती म्हणजे फक्त आकृतीच्या बाहेरील कडांची बेरीज, पंचवीस आणि पंचवीस पन्नास आणि पन्नास अधिक हे अठ्ठेचाळीस, एकूण किती पहा अठ्ठ्याण्णव सेंटीमीटर. एवढी दिलेल्या आकृतीची काय येणार आहे मित्रांनो, परिमिती येणार आहे. आलं लक्षात क्षेत्रफळ आणि परिमिती कशी काढायची? चला मग असाच प्रश्न तुम्ही घ्या आणि मला कमेंटमध्ये सोडवून दाखवा बरे.
पहा प्र मित्रांनो, हा प्रश्न जो आहे हा तुमच्यासाठी आहे. एका समद्विभुज काटकोन त्रिकोणाचा पाया आहे आठ सेंटीमीटर, उंची आहे तीन सेंटीमीटर, तर त्याचं आपल्याला क्षेत्रफळ आणि परिमिती काढायची आहे. हो, त्रिकूट सुद्धा काढायला शिकवणार आहे. पहा, सर्वात लहान बाजू दिलेली आहे तीन, तीन ही विषम संख्या आहे. तीनचा वर्ग करा नऊ वजा एक आले आठ, आठला दोन भाग दोनने भाग द्या, बघा किती येईल. दुसरी बाजू आली चार आणि तिसरी सलग चारच्या नंतरची घेऊन टाका पाच. बघा तिन्ही बाजू आपल्याला काटकोन त्रिकोणाच्या या ठिकाणी मिळालेल्या आहेत. उत्तर काढा आणि कमेंट करा. चला आता याच टॉपिकच्या अनुषंगाने पहा, पायथागोरसचं त्रिकूट जर काढायचं म्हणलं तर आपल्याला बुद्धिमत्तेमध्ये दिशाज्ञानमध्ये लागतं, त्यानंतर भूमितीमध्ये बऱ्याचशा भागामध्ये हे पायथागोरसचं त्रिकूट महत्त्वाचं आहे, गणितामध्ये सुद्धा आणि भूमितीमध्ये सुद्धा. मग प्रत्येक वेळी प्रमेय वापरणं, वर्गांची बेरीज करणं आणि वर्गमूळ काढणं यामध्ये खूप वेळ जातो, किंवा पाठांतर जरी म्हटलं तरी तो फार किचकट विषय आहे. तर पहा या ठिका या ठिकाणी एक ट्रिक्स आहे पहा, ज्याने तुम्ही विदिन सेकंदाच्या आत हे पायथागोरसचं त्रिकूट काढू शकता. फॉर एक्झाम्पल इथे पहा, पहिलं त्रिकूट आहे तीनचं. आता तीन ही सम आहे का विषम आहे? विषम आहे. पहा, तर जर विषम संख्या असेल, सर्वात लहान संख्या जर विषम असेल तर काय करायचं, पहिल्यांदा याचा वर्ग करायचा. पहा तीनचा वर्ग किती येतो आता नऊ, नऊतून एक वजा करायचा, राहिले किती आठ, आठच्या निमपट करा, किती आले चार, आणि चारच्या पुढची संख्या घेऊन टाका डायरेक्ट, जी कोणती संख्या येईल तिच्या पुढची चार आले, चारच्या पुढची तिसरी संख्या घ्या पाच, पाच आले, पाचच्या पुढची तिसरी संख्या घ्या सहा. हे झालं जर विषम संख्या आली तर. आता सम आली तर काय करायचं, समसंख्या जर आली तर पहिल्यांदा वर्ग करायचा नाही, पहिल्यांदा या संख्येची निमपट करायची. पहा आता सहाची निमपट किती येते या ठिकाणी तीन, आणि तीनाचा वर्ग करायचा नऊ, नवातून वजा एक करायचे आले आठ, आणि आठच्या पुढची तिसरी संख्या जी काही येईल, बघा दुसरी संख्या आली आपली आठ, आणि आठच्या पुढची संख्या या ठिकाणी किती आलेली आहे. आता तिसरी संख्या काढताना नऊ मध्ये वजा एक न करता नऊ मध्ये अधिक एक करून टाका, बघा पुढची संख्या येणार आहे दहा. लक्षात आलं, सर्वात लहान विषम संख्या असेल तर पहिल्यांदा वर्ग करा, वर्गातून वजा एक करा आणि निमपट करा, जी येईल संख्या ते आपलं दुसरं त्रिकूट आणि दुसऱ्याच्या समोरची क्रमवार येणारी जी काही संख्या असेल ती तिसरा भाग आपला. आणि जर त्या ठिकाणी विषम नसता समसंख्या आली तर काय करायचं, मग वर्गच करायचा. पहा बघा या ठिकाणी दुसरी संख्या आलेली आहे आठ आणि त्यानंतर याच संख्येमध्ये अधिक एक करायचा, तिसरी संख्या येणार आहे आपली दहा. परत एकदा सांगता सांगते, व्यवस्थित लक्ष द्या. पहा फॉर एक्झाम्पल सात ही कोणती संख्या आहे आता? विषम आहे. विषम संख्या म्हटलं की पहिल्यांदा तिचा वर्ग करायचा. पहा सातचा वर्ग किती येतो? एकोणपन्नास वजा एक आले अठ्ठेचाळीस. अठ्ठेचाळीसच्या निमपट करा, जी येईल ती आपली दुसरी संख्या किती आले? चोवीस आली दुसरी संख्या. आणि चोवीसच्या पुढची जी काही क्रमवार असेल ती आपली त्रिकुटातली सर्वात मोठी संख्या. हे झालं विषमचं. आणि जर सम असेल संख्या तर काय करायचं पहा, सम आठ घ्या. पहा याचं पहिल्यांदा आठला निमपट करायची. पहा आठची निमपट किती आली? चार. आता चाराचा वर्ग करायचा मित्रांनो, चाराचा वर्ग या ठिकाणी येतो सोळा. सोळातून वजा एक करा, पहिली संख्या आपली पंधरा येईल पहा. आणि या सोळामध्येच अधिक एक करा, शेवटची संख्या आपली येणार आहे सतरा. अशा प्रकारे पहिली संख्या सम असेल तरी त्रिकूट काढू शकता विदिन सेकंदात, आणि पहिली संख्या विषम असेल तरी सुद्धा त्रिकूट काढू शकता. ओके, आता तुम्हाला त्रिकूट काढता येत आहे, मग प्रश्न सोडवणं एवढं काही अवघड नाही. चला एक एक प्रश्न व्यवस्थित समजावून घ्या आणि व्यवस्थित सोडवा. जर हा भाग तुम्ही आज तयार केला तर आगामी येणाऱ्या परीक्षेमध्ये तुम्हाला एक मार्क हा नक्कीच मिळणार आहे पहा. त्यामुळे जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अगदी आपल्या घरच्यासारखं तुम्हाला समजेल अशा साध्या सरळ सोप्या भाषेत शिकवत आहे मी स्वतः तुमच्यासाठी. चला आपण जाऊयात पुढच्या प्रश्नाकडे. आता पहा मित्रांनो, हा जो प्रश्न आहे या प्रश्नामध्ये आपल्याला समद्विभुज काटकोन त्रिकोणाची परिमिती दिलेली आहे एकशे साठ सेंटीमीटर आणि त्याची समान बाजू दिलेली आहे पन्नास सेंटीमीटर. तर आपल्याला त्याचं क्षेत्रफळ काढायचं आहे. आले लक्षात कुणाच्या प्रश्नात काय दिले आणि काय काढायचंय पहा. तर या ठिकाणी आपल्याला काय करावं लागेल, परिमिती म्हणजे दिलेल्या आकृतीच्या तिन्ही कडांची बेरीज बरोबर दिलेली आहे आपल्याला एकशे साठ सेंटीमीटर आणि त्यापैकी समान बाजूंची लांबी दिलेली आहे पन्नास सेंटीमीटर. समान बाजू म्हणजे या दोन पहा, या दोन बाजूंची लांबी प्रत्येकी पन्नास सेंटीमीटर म्हणजे एकूण जी एकशे साठ सेंटीमीटर परिमिती दिली होती त्यातली शंभर सेंटीमीटर दोन समान बाजूंमध्ये आणि राहिलेली साठ सेंटीमीटर ही तीस आणि ही तीस सेंटीमीटर. पहा, आलं लक्षात? तर अशा प्रकारे आपली ही परिमिती आहे. पण आपल्याला काढायचंय क्षेत्रफळ. क्षेत्रफळ जर काढायचं असेल तर आपल्याला पाया माहीत आहे तीस आणि तीस साठ आहे, पण उंची माहीत नाही. मग काढा त्रिकुटानुसार पहा, तीन चार पाचचं त्रिकूट सगळ्यांना पाठ आहे. ओके, त्याच अनुसार हे आहे पहा तीस चाळीस आणि पन्नास. उंची किती आलेली आपली चाळीस. ओके, जर पाठ असेल तर, नसेल तर सांगितलेल्या ट्रिक्स अनुसार सुद्धा तुम्ही काढू शकता. आता या ठिकाणी सूत्र मांडा, एक छेद दोन गुणुले एकूण पाया घ्यायचा आहे तीस आणि तीस साठ गुणुले उंची चाळीस. पहा बे एक बे, बे त्रिक सहा, चारी त्रिकोण बारा. आपलं एकूण काटकोन समद्विभुज काटकोन त्रिकोणाचं क्षेत्रफळ बरोबर आलेलं आहे एकशे वीस सेंटीमीटरचा वर्ग. आलं लक्षात? म्हणजे परिमिती दिली तरी सुद्धा आपल्याला त्यावरून तिन्ही बाजू काढता येतात आणि क्षेत्रफळ सुद्धा काढता येतं. आता हा झाला माझा प्रश्न. आता एक तुमच्यासाठी, त्याचं उत्तर शंभर टक्के तुम्हालाच द्यायचं. व्हिडिओ स्टॉप करा, कागद आणि पेन घ्या आणि शंभर टक्के रिप्लायमध्ये उत्तर द्या. कारण गणित हा असा विषय आहे जो सांगण्याने आणि वाचण्याने परफेक्ट होत नाही, तर तो प्रॅक्टिस केल्याने परफेक्ट होतो. म्हणून मी जर या पद्धतीचा एक प्रश्न तुम्हाला सांगितला तर मित्रांनो त्या पद्धतीचे दहा प्रश्न कसे सोडवून पाहायचे हे तुम्ही विचार करा, जेणेकरून आगामी येणाऱ्या कुठल्याही परीक्षेमध्ये पोलीस भरती असेल तर पंचवीस पैकी किमान वीस प्लस जाल, टेट असेल तर तीस पैकी किमान पंचवीस प्लस जायलाच पाहिजे. प्रत्येक गोष्टीमध्ये टार्गेट ठेवा, टार्गेट ठेवल्याशिवाय आपल्याला ती गोष्ट मिळत नसते. चला मग एक प्रश्न तुमच्यासाठी. पहा मित्रांनो, हा प्रॅक्टिस क्वेश्चन आहे तुमच्यासाठी, सोडवा आणि मला याचं उत्तर कमेंट करा. चला आता आपण पाहणार आहोत यातील प्रकार तिसरा.
आता तिसऱ्या प्रश्नामध्ये काय दिलंय पहा. एका समद्विभुज काटकोन त्रिकोणाची परिमिती दिलेली आहे चौसष्ट आणि असमान बाजू दिलेली आहे चोवीस. तर आपल्याला त्याचं क्षेत्रफळ काढायचंय पहा. तर काय करायचं मित्रांनो, एकूण परिमिती आहे चौसष्ट, असमान बाजू म्हटलं की ही बाजू घ्या, एकूण ही बाजू दिलेली आहे आपल्याला चोवीस. पहा चौसष्ट मधून चोवीस वजा करा, जी राहिलेली चाळीस सेंटीमीटर आहे यातली वीस वीस दोन्ही समान बाजूंमध्ये डिवाइड करून टाका. बघा तिन्ही बाजू मिळालेल्या आहेत, पण क्षेत्रफळ काढण्यासाठी आपल्याला उंची महत्वाची पहा. तर काटकोन त्रिकोण जर तयार केला तर एकूण चोवीस म्हणजे अर्धी बाजू किती येणार आहे पहा बारा, पाया मिळालाय बारा आणि कर्ण मिळालेला आहे वीस. तीन चार पाच च्या त्रिकुटानुसार पहा चारी त्रिकोण बारा, पुन्हा नंतर चारा पंचे वीस आणि चारी चौक सोळा. अशा प्रकारे मधली बाजू किती येणार आहे सोळा येणार आहे. पहा त्रिकूट गृहीत धरलं मी तीन कॉमा चार कॉमा पाच, चारने जर बाराला भाग दिला तर तीनने भाग दिल्यास चारचाच जाणार आहे, चारने जर सोळाला भाग दिला तर चारचाच जाणार आहे, पाचने जर वीसला भाग दिला तर चारचाच जाणार आहे. म्हणून प्रत्येक संख्येला चारच्या पटीने गुणून अंदाजे मी त्रिकूट काढलेला आहे आणि उंची मिळालेली आहे मला सोळा सेंटीमीटर. चला ठेवा सूत्रामध्ये एक छेद दोन गुणुले पाया, पाया एकूण घ्या चोवीस आणि उंची घ्या सोळा. पहा बे एक बे, बे एक बे आणि बे दोन्ही चार, सोळाचा आणि बाराचा गुणाकार करा मित्रांनो. बारा एक बारा, बार सकून बहात्तर, त्यानंतर बारा एक बारा आणि बारा आणि सात एकोणीस. बघा एकशे ब्याण्णव सेंटीमीटरचा वर्ग असं या दिलेल्या प्रश्नाचं क्षेत्रफळ आलेलं आहे. ओके, काहीच अवघड नाहीये. पहा विनाकारण आपण भूमितीतले हातचे चार ते पाच मार्क्स घालू घालून बसतो, जे की कुणालाही जमत नाहीत आणि ज्यांना हे प्रश्न जमतात तेच रिझल्टमध्ये लागतात. पहा तर पुढचा प्रश्न घ्या जो तुमच्यासाठी आहे, पहा आणि कमेंट करा मला त्याचं लगेच आन्सर किती येणार आहे ते. पहा तुमच्यासमोर प्रॅक्टिससाठी एक क्वेश्चन दिलेला आहे, लगेच मला कमेंटमध्ये याचं उत्तर टाकून द्या.
आता हा प्रश्न बघा कसा चुटकीत आपण सोडवतो. एका समद्विभुज त्रिकोणाची पायाची बाजू दिलेली आहे वीस सेंटीमीटर आणि तिरकस बाजू दिलेली आहे सव्वीस. तर आपल्याला या ठिकाणी क्षेत्रफळ सुद्धा काढायचंय आणि परिमिती सुद्धा काढायची. पहा आता पायाची बाजू जर वीस दिली असेल तर वीसचे दोन भाग करून घ्या, म्हणजे लगेच उंची काढायला सोपं जाईल. पहा आणि तिरकस उंची आहे मित्रांनो सव्वीस. बघा सर्वात लहान बाजू आहे दहा. मग जर समसंख्या असेल आणि पायथागोरसचं त्रिकूट काढायचं असेल तर काय करायचं, दहाची अगोदर निमपट करून घ्या, आली पाच, पाचचा वर्ग करा मित्रांनो, आला पंचवीस. पहा पंचवीस वजा एक करा, लहान बाजू चोवीस आणि पंचवीस अधिक एक करा, मोठी बाजू आलेली आहे आपली सव्वीस. म्हणजे ही बाजू आपल्याला किती मिळालेली आहे चोवीस. बघा पाया मिळाला, उंची मिळाली आणि तिरकस उंची सुद्धा मिळाली. मग आता तुमच्या मनावर पहिल्यांदा क्षेत्रफळ काढायचं असलं क्षेत्रफळ काढा, परिमिती काढायची असेल तर परिमिती काढा. क्षेत्रफळाचं सूत्र अगदी सोपं आहे, एक छेद दोन गुणाकारामध्ये एकूण पाया दहा दहा वीस आणि उंची दिलेली आहे चोवीस. पहा दोनला दोन कटले, हा शून्य असाच इकडे चोवीस वर जाऊन बसला. क्षेत्रफळ आलेला आहे मित्रांनो दोनशे चाळीस सेंटीमीटरचा स्क्वेअर. आणि जर परिमिती काढायची असेल तर सर्व कडा घ्या आणि कडांची फक्त बेरीज करा. तोंडी सुद्धा काढू शकता. पहा पाया आहे वीस, पहिली त्रिकस उंची सव्वीस आणि दुसरी त्रिकस उंची सव्वीस, सव्वीस दोन्ही बावन्न, बावन्न वीस बहात्तर सेंटीमीटर. ही याची काय आलेली आहे मित्रांनो, परिमिती आलेली आहे. जेवढी भूमिती समजून घ्याल तेवढी सोपी आहे आणि एकदा समजली की याचा मार्क्स कुठेही जाणार नाही. परत एकदा प्रश्न पाहून घ्या आणि एक प्रश्न परत प्रॅक्टिससाठी देते, सोडवा आणि शंभर टक्के मला कमेंट करा. पहा मित्रांनो, हा जो प्रश्न आहे हा तुमच्यासाठी आहे. जर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर तुम्हाला मी अगदी समजेल अशा भाषेमध्ये, सोप्या भाषेमध्ये ट्रिक्स सांगितलेल्या आहेत आणि तुमची तयारीसुद्धा करून घेतलेली आहे. जर तुम्हाला आणखीन प्रॅक्टिससाठी प्रश्न पाहिजे असतील तर मी कमेंटमध्ये राहिलेले प्रश्नसुद्धा टाकत आहे. पहा तुम्ही प्रॅक्टिस करा, जेणेकरून तुमचा परीक्षेतील एक एक मार्क हा वाढला पाहिजे.
आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असे नवनवीन आणि ट्रिकी व्हिडिओ तुम्हाला मि-, मिळून जातील. जो अभ्यास तुम्ही आठ दिवस एकत्र करून करणार आहात तो अभ्यास तुम्हाला एकाच तासामध्ये आणि काही ट्रिक्सच्या आधारे तुमचा कव्हर होणार आहे, जेणेकरून तुमच्या कमीत कमी वेळेमध्ये तुम्हाला जास्तीत जास्त मार्क्स घेता येणार आहेत. त्यामुळे आता हा व्हिडिओ, अ, शेवटपर्यंत तर पाहिलाच आहे, प्रॅक्टिस करा. मला आपले लेक्चर कसे वाटले हे कमेंट करून सांगा. आणखीन तुम्हाला गणितामधील कोणता भाग शिकायला आवडेल, कोणता भाग अवघड जातो हे सुद्धा सांगा. त्यावरती आपण, अ, लेटेस्टमध्ये नवीन व्हिडिओ टाकूयात, जेणेकरून तुमचा फायदा होईल. आणि पुन्हा भेटूयात अशाच एका मजेदार लेक्चरमध्ये. तोपर्यंत सर्वांना माझा नमस्कार.